नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मुलाने आणि सुनेने वयोवृद्ध आईवडिलांच्या बँक खात्यातून चार लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा अपहार करून फसवणूक केल्याने मुलगा बजरंग शंकर बोडके आणि सून रुपाली बजरंग बोडके यांच्या विरोधात शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात आई अठ्याहत्तर वर्षीय बनुताई शंकर बोडके यांनी तक्रार दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची इथं बनुताई शंकर बोडके आणि शंकर बोडके हे दोघे राहत आहेत. तर मुलगा बजरंग शंकर बोडके आणि सून रुपाली बजरंग बोडके हे तिथेच शेजारी आपल्या मुलासह राहतात. बनुबाई यांच्या मुलीचा अपघाती मृत्यू झाला होता. तिच्या विम्याचे पैसे चार लाखाहून अधिक रुपये बनुबाई शंकर बोडके यांच्या नावावर बँक खात्यात जमा करण्यात आले होते. आईवडिलांच्या बँक खात्यात इतकी मोठी रक्कम असल्याने मुलगा बजरंग शंकर बोडके आणि सून रुपाली बजरंग बोडके यांच्या तोंडाला पाणी सुटले. त्यांनी A T M, Google Pay, cheque व आर टी जी एस करून व दोन नातवांच्या नावावर एफ डी करतो असे सांगून चार लाख सत्याऐंशी हजार रुपये पंजाब नॅशनल बँक आणि युनियन बँकेतून परस्पर काढून घेतले आणि त्या रकमेचा अपहार केला. याबाबत आई बनुबाई शंकर बोडके यांनी मुलगा बजरंग बोडके आणि सून रुपाली बोडके यांच्या विरोधात शिरोली एम I D C police ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. याबाबत शिरोली एम I D C पोलिसांनी अजून कोणतीच कारवाई केलेली नाही.